तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत खंडेराव देशमुख. तर आपलं Deshmukh academy Udgir या चॅनलवर प सर्वप्रथम स्वागत. तर आपल्याला शिकायचे आज गणित. तर गणित आपण काय बेसिकपासून शिकणार आहोत, स्टेप बाय स्टेप. तर गणिताच्या काही घटना म्हणजे सुरुवात आहे, पहिली सुरुवात बेरजेपासून. बेरीज, गुणाकार, बेरीज वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे पहिल्या चार स्टेप आहेत. तर पहिल्या चार स्टेपमधली पहिली प्रक्रिया आपली आहे बेरीज. तर पहिली प्रक्रिया बेरीज. तर बेरीज म्हणजे काय? एखाद्या संख्येमध्ये दुसरी संख्या मिळविणे, याचा अर्थ काय होतो? बेरीज. तर एखाद्या संख्येमध्ये दुसरी संख्या मिळविणे म्हणजेच उदाहरणामध्ये एक पंधरा प्लस बारा. तर बेरजेचा पहिला नियम असा सांगतो की बेरीज करताना आपण उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे येणे. तर उजवी साईड आपली ही आहे. तर पंधरा प्लस बारा म्हणजेच पाच आणि दोन, पहिली एकक संख्येची बेरीज पाच आणि दोन सात, पहिली नंतर दशक स्थानची बेरीज एक आणि एक दोन. तर याच्यामध्ये हे झालं पहिला नियम आपला. त्याच्यानंतरचे नियम जे आहेत त्याच्यामध्ये विषम संख्या आहेत, समसंख्या आहेत, यांचे प्रत्येक जागी नियम वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये दशांश आहे, नंतर अपूर्णांक आहे, नंतर पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. अशा संख्येची बेरीज करणे यांच्या यांचे प्रत्येक वेगवेगळे नियम आहेत. तर पहिलं म्हणजे सरळ पद्धत किंवा सरळ संख्येची बेरीज करणे. तर सरळ संख्येची बेरीज करत असताना कोणताही नियम लागू होत नाही. एकच नियम लागू होतो की फक्त आपली बेरीज करताना डाव्या साईडकडून उजव्या साईडकडे बेरीज करणे, सॉरी उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे. आता याच्यामध्ये तीन अंकी संख्या घ्या तुम्ही, तीनशे पासष्ट अधिक एकशे चौदा. तर याची बेरीज करत असताना आपण उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे बेरीज करतो. तर पहिली एकक स्थानची संख्या आहे पाच आणि चार, या दोघांची बेरीज होते पाच आणि चार नऊ. दुसरी दशक स्थानची बेरीज आहे सहा एक सात. नंतर शतक स्थानची बेरीज आहे तीन आणि एक, एकक दशक शतक. तर शतक स्थानचे अंक आहेत आपले तीन आणि एक, तीन आणि एक चार. तर सरळ सरळ संख्येची बेरीज करत असताना आपल्याला कोणतेही नियम लागत नाही. तर पहिला नियम फक्त एवढंच सांगतो की बेरीज करत असताना उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे बेरीज करणे. तर त्याच्यानंतर जे आपण जे <clears throat> दुसरे नियम आहेत दशांश अपूर्णांक. दशांश दशांशची बेरीज करत असताना पहिल्यांदा सुरू संख्या किती आहे ते बघायचं नाही, फक्त दशांश खाली दशांश घ्यायचे. बेरीज करत असताना पहिली संख्या लिहून घ्या तीनशे पासष्ट पॉईंट झिरो झिरो. आता इथे दशांश पॉईंट कुठे आहे, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहून घ्या. इकडे किती संख्या आहे, तिकडे किती संख्या आहे, हे काहीच मायने नाही आपल्याला, फक्त दशांश खाली दशांश घ्या, पॉईंट खाली पॉईंट. इकडे काय झिरो पाच, इकडे संख्या उजव्या साईडने संख्या लिहून घ्या सहा आणि तीन, या दोघांची बेरीज.
पाचला पाच, झिरोला झिरो, दशांशला दशांश, सहा पाच अकराला एक, हातच्याला एक, सहा तीन नऊ एक, दहाला शून्य, हातच्याला एक, चार. तर बेरीज झालेली आपली चारशे एक पॉईंट झिरो पाच. तर हा नियम झाला पहिला दशांश नियम. तर दुसरा नियम आहे आपला अपूर्णांक. आता अपूर्णांक म्हणजे काय, जी संख्या अंश आणि छेद या स्वरूपामध्ये लिहिली जाते त्याला काय म्हणतो आपण अपूर्णांक. उदाहरणामध्ये सहा छेद चार आहे प्लस तीन छेद दोन आहे. तर या संख्येची बेरीज करायची आपल्याला. त्या संख्येची बेरीज करत असताना आपला पहिला नियम आहे की दिलेल्या संख्या अंश आणि छेद स्वरूपात आहेत. तर दुसरा नियम काय सांगतो, दिलेल्या संख्येमध्ये छेद समान असेल तर त्यांची डायरेक्ट बेरीज होते. जर छेद समान नसेल तर त्या दोन्ही संख्येचा छेद समान करून घेऊन त्यांची बेरीज करू शकतो. तर पहिल्या संख्येचा छेद आहे आपला चार, तर दुसऱ्या संख्येचा छेद समान करून घ्यायला कितीने गुणावं लागेल, छेद समान करून घ्यायला तर दोनला. तर पहिल्या संख्येला छेदने जर त्याच संख्येने गुणत असाल तर अंशाला पण त्याच संख्येने गुणलं पाहिजे. तर तीन दोन्ही सहा, बेदुनी चार. तर आपण डायरेक्ट बेरीज करू शकतो, सहा सहा बारा आणि छेदापैकी फक्त चारीपैकी कोणताही एक नंबर, तर बारा छेद चार. हा झाला आपला अपूर्णांक चा नियम. तर त्याच्यानंतर पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, फक्त तीन पूर्णांक एक छेद दोन अधिक चार पूर्णांक तीन छेद सहा. तर याला काय करायचं, पहिला नियम सांगतो की याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करून घ्या, म्हणजे छेद आणि अंशामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. ते करत असताना या दोघांचा गुणाकार प्लस हे, या दोघांचा गुणाकार तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, सात अंशामध्ये आला, छेद दोन जशाच तसा. त्याच्यानंतर या दोघांचा गुणाकार अधिक बेरीज करायचं वरच्या अंशाची, सहा चौक चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस छेद सहा. तर आपल्याला अंश आणि छेद या स्वरूपामध्ये भेटलेला आहे. तर याची बेरीज करत असताना आपला पहिला नियम काय सांगतो, छेद समान करून घेणे. तर इथं पहिला छेद आहे दोन, दुसरा छेद आहे सहा. तर याला समान करून घेण्यापेक्षा हे आपल्याला सहा तर मान्य आहे, फक्त ह्याला सहा करता येईल का बघू आपण. तर याला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर सहा होईल, तर दोनला तीनने मल्टिप्लाय केल्यानंतर सहा होईल. तर अंशी छेदाला तीनने मल्टिप्लाय केल्यानंतर अंशाला पण तीनच मल्टिप्लाय करून घ्या. सात त्रिक एकवीस, बेदुनी सहा अधिक सत्तावीस छेद सहा. तर आता दोन्ही अपूर्णांकाचे छेद समान झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट बेरीज करू शकतो. तर एकवीस प्लस सत्तावीस छेद सहा, तर सहा सात आणि एक आठ, दोन आणि दोन चार छेद सहा. तर इथे एवढं पण अंश होऊ शकतो, त्याच्यानंतर भाग पण घालू शकतो. सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस. तर उत्तर येईल तुमचं आठ. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर.